नगर ब्रेकिंग: गोळीबारात बंटी उर्फ हाजी अस्लम जहागीरदार यांचा उपचारापूर्वीच मृत्यू. श्रीरामपूर शहरात झालेल्या गोळीबाराच्या घटनेत बंटी उर्फ हाजी अस्लम जहागीरदार यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याने धक्कादायक घटना समोर आली आहे. श्रीरामपूर शहरात आज भर रस्त्यावर घडलेल्या गोळीबाराच्या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. अज्ञात हल्लेखोरांनी बंटी उर्फ हाजी अस्लम जहागीरदार यांच्यावर अचानक गोळीबार केला. या गोळीबारात गंभीर जखमी झालेल्या हाजी अस्लम जहागीरदार यांना तातडीने साईदीप हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात येत होते. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच त्यांना मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. या घटनेनंतर श्रीरामपूर शहरात तणावपूर्ण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हल्ल्याचे नेमके कारण अद्यापही स्पष्ट झाले नसून अज्ञात हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. विशेष म्हणजे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भरदिवसा झालेल्या या गोळीबारामुळे कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त करण्यात आला असून CCTV footage व तांत्रिक तपासाच्या आधारे हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. पोलीस प्रशासनाकडून लवकरच हल्लेखोरांना शोधून अटक केली जाईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.